नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला Zerodha Kite ॲप्लिकेशनमध्ये Contract Note Download कशी करायची ही प्रोसेस सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहूया. तुम्हाला तिथे बीट्सच्या बाजूला युजर I D show होईल, तिथेही तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्क्रोल करून कन्सोल सेक्शनमध्ये डाउनलोड म्हणून एक ऑप्शन दिसेल, तिथे क्लिक करायचा. कन्सोलची स्क्रीन ओपन झाल्यानंतर तुम्हाला तिथे स्टेटमेंटचा ऑप्शन शो होईल, तर तिथे तुम्हाला Contract Note सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्हाला मार्जिन स्टेटमेंट किंवा अदर काही स्टेटमेंट्स हवे असतील तर इथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तर आता आपण इथे Contract Note सिलेक्ट केलेला आहे. रिपोर्ट टाईप, कॉन्ट्रॅक्ट नोटचा फॉर्मॅट तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये हवा आहे, एक्स एम एल किंवा अदर कोणत्या फॉर्मॅटमध्ये हवा असेल तर तिथे तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. तर मी इथे पी डी एफ सिलेक्ट करते. त्यानंतर डेट रेंज, तुम्हाला ज्या डेटपर्यंत Contract Note Download करायची आहे ती डेट तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर इथे अप्लायवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला last seven days, last thirty days, current financial year, previous financial year इथून स्टेटमेंट हवी असेल तर तुम्ही इथूनसुद्धा डाउनलोड करू शकता. त्यानंतर इथे कॅटेगरी आहेत. जर तुम्ही इक्विटीमध्ये ट्रेड करत असाल तर इक्विटी सिलेक्ट करा, नाहीतर मग करन्सी कमोडिटी जे तुम्हाला हवं असेल ते तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे ट्रेड टाईप आहे, तुम्हाला Contract Note सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ईमेलवरती लिहिलेलं असेल तिथे क्लिक करून घ्या. Okay, so your contract note will be send to your registered email I D in few minutes. इथे तुमची Contract Note डाउनलोडची प्रोसेस कंप्लीट होते आणि तुम्हाला मेलवरती फिफ्टीन टू ट्वेंटी मिनिट्समध्ये तुम्हाला Contract Note तिथे येऊन जाईल. तुम्हाला Zerodha Kite रिलेटेड काही क्वेरीज, काही डाऊट्स असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कळवू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.